नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत आणि महाराष्ट्रीयन पद्धतीने शेपूची भाजी करून दाखवणार आहे. अगदी नाक मुरडनारे सुद्धा चवीने खातील अशी ही शेपूची भाजी कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक शेपूची जुडी निवडून घेतलेली आहे. भाजी निवडताना अशा कोवळ्या दांड्यासुद्धा घ्यायच्या आहेत, म्हणजे भाजी आणखीन छान लागते. आता ही भाजी अगदी बारीक कापून घेऊया. जेवढी शक्य असेल तेवढी बारीक कापून घ्यायची आहे. बघू शकता, भाजी अगदी बारीक कापून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून निथळून घेऊया. भाजी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून पिळून निथळत ठेवलेली आहे. दोन चमचे हरभऱ्याची डाळ मी धुवून पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे. आता ही डाळ दहा मिनिटे भिजवून घ्यायची आहे. मी इथे सहा सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी ही भाजी थोडीशी झणझणीत करणार आहे, त्यामुळे मी इथे मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. आता या मिरच्यांचे असे तुकडे करून घालूया. वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या टाकून याचं वाटण तयार करून घेऊया. लसूण आणि मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. एका कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालूया. चिमूटभर हिंग घालूया आणि आता हे हिरव्या मिरचीचं वाटण घालूया. थोडा वेळ परतून घेऊया. मी इथे टोमॅटोची फोड कापून घेतलेली आहे, ती यामध्ये घालूया. तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलात तरी चालेल. दोन मिनिट परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवलेली आहे. आता यामध्ये ही धुवून घेतलेली भाजी घालूया. आणि दहा मिनिटं भिजवून ठेवलेली हरभऱ्याची डाळ घालूया. यामधलं पाणी मी काढून टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकूया आणि जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालूया.
आता गॅसची फ्लेम मोठी करून भाजी परतून घेऊया. आता यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालते आहे, म्हणजे भाजी अगदी कोरडी होणार नाही. आता ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चार पाच मिनिटं मोठ्या गॅसवर उकळून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी कमी झालं की नंतर झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, खूपच छान लागते. शेपूची भाजी पाहून नाका मुरडणारे सुद्धा अगदी आवडीने खातील अशी भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. पाच मिनिट मोठ्या गॅसवर भाजी शिजवून घेतलेली आहे आणि बघू शकता यामधलं पाणी सुद्धा आता कमी व्हायला लागलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करूया आणि आता याच्यावर झाकण ठेवून सात आठ मिनिटे भाजी सुकी होईपर्यंत शिजवून घेऊया. सात आठ मिनिट झालेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. मधून मधून मी भाजी हलवून घेतलेली आहे आणि आता भाजी छान शिजलेली आहे, सुकी झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि वाढून घेऊया. अगदी मस्त अशी शेपूची भाजी आणि त्यासोबत ज्वारीची बाजरीची भाकरी किंवा चपाती आणि मी त्यासोबत काकडी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. शेपूची भाजी न आवडणारे सुद्धा आवडीने खातील इतकी छान ही भाजी होते. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला माझी ही साधी सोपी शेपूची भाजीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.